सौ उज्वला आनंदराव ढाले आदर्श शिक्षिका यांना आदर्श क्रांतीज्योती राज्यस्तरीय पुरस्काराने प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानित. इचलकरंजी येथील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणारे पोलीस मित्र असोसिएशन व वेद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षी आठ मार्च जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत रविवारी दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह, इचलकरंजी येथे समाजहितासाठी विविध क्षेत्रामध्ये सालाबादप्रमाणे आपल्या कार्याचा ठसा उमटवलेल्या हजारो महिला भगिनींना आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येतं. यावेळी शैक्षणिक क्षेत्रामध्ये उत्तुंग, उज्ज्वल अशी भरारी घेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असलेले सौ उज्वला आनंदराव ढाले यांना आदर्श क्रांतीज्योती राज्यस्तरीय पुरस्काराने प्रमुख पाहुणे माजी खासदार निवेदिता माने तसेच इचलकरंजी महानगरपालिका आयुक्त सौ पल्लवी पाटील सो अशा अनेक दिग्गज मान्यवरांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात आलं. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सर्व दिग्गज मान्यवरांनी पुरस्कार विजेते महिलांना भावी कार्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी हजारो महिलांच्या उपस्थितीत एकच श्रीमंत नारायणराव बाबासाहेब घोरपडे नाट्यगृह टाळ्यांच्या गजरात दणाणून गेलं होतं. यावेळी उपस्थित श्री आनंदराव विष्णू ढाले, अनिकेत आनंदराव ढाले, प्राची आनंदराव ढाले, श्रीमती जगुबाई कांबळे, श्रीमती कलाबाई धनवडे तसेच असंख्य नातेवाईक, मित्र परिवार तसेच आंतरभारती शिक्षण मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री शामराव नकाते साहेब, सचिन माननीय सचिव माननीय श्री गणपतराव फाटक साहेब तसेच सर्वच शिक्षक, शिक्षिका, पर्यवेक्षक, स्टाफ, कर्मचारी वृंद मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आदर्श शिक्षिका सौ उज्ज्वला आनंदराव ढाले यांच्यावर सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे नियोजनबद्ध पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रम हजारो महिलांच्या व नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या दिमाखदार आणि उत्साहात संपन्न झाला. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.